Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अक्षरशः असे फळं गळून पडून हे असा त्याचा फळाचा एकदम उत्पन्नाचा एकदम तुटवडा झालेला आहे.
हे बघा, अशी
आणि मोसंबीच वाहून नाही गेली तर दोन वर्षाचं पीक, आजपर्यंत पाच वर्षाचं पीक आणि दोन वर्षाचं भविष्य शेतातलं पूर्ण वाहून गेलेलं असं याला असं म्हणता येईल.
मीडियावाले आल्यानंतर सारेच पळत आहेत असे म्हणतात किंवा सारेच अधिकारी थोडेफार येतात जातात. हा मीडियाला पाहून.
बीडमधल्या सिंदफणा नदीच्या काठावर मी सध्या आहे आणि ते अशोक नावाचे शेतकरी मला भेटले, ज्यांनी मला एक मोसंबीची बाग दाखवली. त्यांची दोन एकरची पाचशे झाडं आहेत आणि ती सगळी पाचशेच्या पाचशे झाडं आता बरबाद होणार आहेत, कारण गेल्या काही तासांपासून महिन्यांपासून जो बीडमध्ये पाऊस होतोय यामुळं जी फळं लागलेली होती बागेत मोसंबीची, ती सगळी फळं त्यांना सडण्याची भीती आहे. एवढंच नाही तर या बागेमध्ये चिखल आणि गुडघे एवढं पाणी साचलंय, त्यामुळं या बागेचं भविष्य धोक्यात आहे. सगळ्यांना माहिती आहे मोसंबीची बाग एकदा लागली तर तुम्हाला अनेक वर्ष ती फळं देते आणि तुम्हाला इथं सगळा पाला पाचोळा, कचरा, झाडं, काय बाटल्या, म्हणजे नदीच्या पात्रातून जो काही गाळ आणि सगळा वाहून आलाय ते त्यांच्या मोसंबीच्या बागेत येऊन साचलेलं आहे किंवा थांबलेलं आहे. आता हे बघा, एवढ्या पाण्यात मी इथं उभा आहे आणि मोसंबीच्या बागेत त्यांनी कापसाची सुद्धा शेती केलेली होती, पण या मोसंबीचं नुकसान कसं झालंय बघा. मला इथं ना स्वतःचा काय समतोल साधायला लागतो. ही बाग आहे तुमची, काय नुकसान झालंय आणि आता हे जे फळं दिसतात मला, हे तुम्हाला वापरात घेता येतील का, विकता येतील का?
नाही, आता मोसंबी जे जेवढे बी फळं आहेत ना तेवढे पूर्ण वायाला गेलेले आहेत. मोसंबीला पाणी साचल्यामुळं आणि पाणी लागल्यामुळं फळाला पूर्ण बुरशी लागली.
दाखवा मला कसं कसं काय काय होऊ शकतं त्याच्यामुळे.
हे पहा, हे असं खाली फळ गळून पडलेले आहे. हे अक्षरशः असे फळं गळून पडून हे असा त्याचा फळाचा एकदम उत्पन्नाचा एकदम तुटवडा झालेला आहे.
हे बघा, हे बघा, अशी
आणि मोसंबीच वाहून नाही गेली तर दोन वर्षाचं पीक, आजपर्यंत पाच वर्षाचं पीक आणि दोन वर्षाचं भविष्य शेतातलं पूर्ण वाहून गेलेलं असं याला असं म्हणता येईल. आणि हे मोसंबीचे फळ पूर्ण बाद झाले म्हणता येईल याला, एकदम रिजेक्ट झालेले फळ म्हणता येईल याला. हे पाणी लागल्यामुळं मोसंबी पूर्ण गळून चाललेली आहे. आता हे पीक हाताच्या बाहेर गेलेलं आहे आणि शासनाने
आता हा जो सगळा माल लागलाय हा माल तुम्हाला नाही काढता येणार.
नाही, हा माल पूर्ण बाद झालेला आहे पुराच्या पाण्यामुळं. हे या मोसंबीला पूर्ण हे बघा ब्लॅक कलर आला, याला पूर्ण माती लागली, माती लागली.
दाखवा. हा
आता हे माल घेत नाही व्यापारी पण घेत नाही आणि मार्केटला पण आपण आपण पण स्वतः खरेदी करू शकत नाही बाजारामध्ये.
हा
असे पूर्ण माल पूर्ण खराब झालेला आहे.
हा हे बघा, याला डाग पडलेत.
डाग नाही, ते पावसाचे माती लागल्यामुळे पूर्ण बुरशी पकडली त्याला.
हा ते आता हे बघा, तुम्ही दाखवाय, समोर दाखवा त्यांना.
हा डागी माल आहे, हा डागी माल आहे, पण त्याच्या सोबतच अनेक मोसंब्या खाली पडतात. बघा मोसंबीचं हे कसलं झाड आहे खाली वाहून आलंय.
वाहून आलंय ते मोसंबीचं झाड पूर्ण बा असं पाणी जास्त आल्यामुळं पुराच्या पाण्याने पूर्ण झाडं कल्ले आहेत. कल्ल्यामुळं ते झाड आता मुळी खराब होऊन झाड पूर्ण खराब होणार आहे.
पण आता हे हे पानांचा रंग बदलताना दिसतोय, काय हे काय प्रकरण आहे?
पाणी जास्त झाल्यामुळं पानाचा रंग बदलणार ना, पाणी जास्त झाल्यामुळं पानाचा रंग बदलून झाड पण आता एक एक करता एक एक करता कमजोर होऊन झाड पण खराब होणार, वाळून जाणार ते झाड, उन्मळून पडणार जास्त पाण्याच्या अभावामुळे.
उन्मळून पडेल. बरं, आता तुमच्या बागेमध्ये हे जेवढा माल लागलाय याची आजच्या बाजारभावानुसार किती किंमत आहे
आजच्या बाजार भावानुसार तीन एक लाख रुपये तरी अपेक्षा होती शेतकऱ्याची, तीन एक लाख रुपये तरी झाले असते हो.
आणि चांगला भाव मिळाला असता तर
चांगले भाव मिळाला असता अजून एखादा जास्त लाख दीड लाख रुपये अजून वाढले असते, समज पाच एक लाखापर्यंत उत्पन्न घडलं असतं, समज एक अपेक्षा ठेवून असं पाच एक लाखापर्यंत झालंच असते हो.
पाच एक लाख. तुम्हाला ही बाग आता आतापर्यंत फुलवण्यात किती खर्च आला?
आतापर्यंत जवळपास आता ही बाग सहा वर्षाची आहे, वर्षाला नाही म्हणलं तरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो. चार साडेचार लाख रुपये बागाला आजपर्यंत खर्च झालेला आहे. आणि उत्पन्नाच्या या वर्षीच अपेक्षा होती उत्पन्न चांगलं होईल, पण पुराच्या पाण्याने पूर्ण पुराच्या पाण्याने पूर्ण नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालं. हे बघा, तुम्ही बघा, यांनी ना मोसंबीच्या बागेत कापसाची झाडं सुद्धा लागलेली होती, सरकीची झाडं इकडे म्हणतात बीडमध्ये, तर ती सुद्धा काही ठिकाणी उन्मळून पडलेली आहेत. त्याला पाते होते, कैरी होती, पानं होते, त्याचा खोड होतं, ते सगळं खाली पडलंय.
पूर्ण हे उत्पन्न नाही, हाताशी आलेलं उत्पन्न होतं. आता हे दिवाळीसाठी दिवाळी साजरी करायची होती शेतकऱ्याची, पण ही दिवाळी न होता पूर्ण पीक बाद झालेलं आहे. दिवाळीचं एवढी परिस्थिती बेकार आहे शेतकऱ्याची, तर दिवाळी करणं पण मुश्किल आहे शेतकऱ्याला आजच्या मितीनं.
कुणी अधिकारी वगैरे आलो होतं इकडे?
अधिकारी येते रोडने निसते येऊन पंचनामा रोडने करून पंचनामा जाते, पण अजून तात्काळ मदत काही मिळालेली नाही शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याला शासनाकडून तात्काळ मदत आणि अशी तुटपुंजी मदत न देता एक ठोस मदत मिळायला पाहिजे. शेतकरी उभा राहायला पाहिजे, शेतकरी खचून न जाता शेतकरी उभा राहणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. शेतकरी वाचला तर देश वाचन असं म्हणतेत म्हणतेत पण अजून काही आपल्यापर्यंत मदत न मिळाल्यामुळं शासनाने मदत करावी.
अजूनही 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 काही जण आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत या पुढे या. तुमचं काय नाव आहे आणि तुमचं काय नुकसान झालं?
कुठे हनुमान, आमच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे सध्या. अजून सुद्धा तिथं आम्ही दोन तीन दिवस झाले तिथं थांबत सुद्धा नाही. इथं आम्हाला कंटिन्यू भीती वाटते की बाबा पाणी येते का काय अजून. आम्ही वस्तीवर तिकडे टोकडीवर जाऊन राहतो, तिथं दोन चार दिवस होतो. आता त्याच्यानंतर आम्ही थोडेफार साफसफाई करून कोरडं झाले ते आता, आणि धान्य ते हा वसरलाय आणि धान्य ते भिजले पूर्ण.
पूर्व सरलाय आता.
आणि सध्या जनावराला तर आमची गंजच वाहून गेली.
मग तुम्ही काय केलं त्याचं?
काय जात इकडून तिकडून चारून फिरून काहीतरी आणतो, काय असे काही उपाशी काही ठेवतो. त्यांना जनावराला बांधायला सुद्धा जागा नाही. त्याचं पाणी इतकं शेडमध्ये पाणी, आणि तिथं बांधता सुद्धा येत नाहीत, खायची सुद्धा पंचायत झाली जनावरांची. त्याच्यामुळे आता ते सोडून द्यावं लागतात काय अशी पंचायत झाली.
काय मागणी आहे तुमची?
सरकारकडे काय आता मागणी मस्त करून उपयोग होत नाही ना त्याचा. आम्हाला ते तलाठी काका ते काल आले म्हणले पंचनामे ते करू, अजून काय नाही. आता बघू आता काय सरकार, आम्ही काय सामान्य शेतकरी काय बांधणार आहे. तुमच्यासारखे मीडियावाले हे ते थोडंफार सहकार्य केल्यावर मीडियावाले आल्यानंतर सारेच पळत येत असे म्हणतात किंवा सारेच अधिकारी थोडेफार येतात जातात हा मीडियाला पाहून. पण आता कसं तुम्ही आला, तुम्ही आता माहिती देता अधिकाऱ्याला ह्याला त्याला बोलता, मग आता काहीतरी होईल.
या पुढे काय तुम्ही किती किती नुकसान झालं तुमचं?
घरात सगळं पाणी गेलेलं आहे.
पुढे पुढे समोर समोर कॅमेरा.
घरात म्हणलं पाणी गेलेलं आहे सगळं, धान्य वगैरे सगळं भिजलेलं आहे. जनावराला खायला नाही, काही नाही, काही नाही.
चारा वाहून गेला जनावर.
चारा ते वाहून गेलेला आहे सगळा.
मग आता घरातलं निस्तरलं सगळं?
हा थोडं कमी झालंय आता, माल फिर सगळा गच्ची नेऊन टाकलेला वरती.
आता इथं साहेब ऊस आहे समजा, इथंच जर एखादा दोन दोन चार गुंठे जर ऊस घेऊन दिला तर आमच्या जनावराला टाकू शकतोच ना. पण ते म्हणते सरकारने आम्हाला तसा आदेशच नाही. इथं ऊस आहेत ना, प्लॉट येतं, त्याच्यातले चार दोन गुंठे जरी दिला तर दहा पाच दिवस जनावर जगतात ना त्याचे,
इंटरेस्टिंग स्टोरी आहे.
जगतात ना ते.
मोसंबीची बाग गेली आहे, त्यांनी मोसंबी हातात घेऊन दाखवली की मोसंबी पिवळी झाली आणि त्यांनी ते दाबलं ना तर ते एखाद्या काय लिंबू जसा पिळतो आपण तसा रस बाहेर पडला आणि ती मोसंबी तुटून हातातून खाली पडली, सडली होती मोसंबी. आणि ही जी झाडं तुम्ही मागं बघतायत, तुंबलेल्या पानामुळे झालेलं नुकसान आहे, झाडं उन्मळून पडतील असं त्यांचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे पाणी लागल्यामुळे या मोसंबीत अळ्या होतील अशी त्यांना भीती आहे. आणि हा जो माल आहे हा माल आता बाजारात विकता येणार नाही, किंवा हे जे तुम्ही बघाल मोसंबीची जी काही पानं ती पिवळी होत आहेत, म्हणजे त्याच्यावर एक नवा रोग येतोय की काय पावसामुळे, अशी सुद्धा सिच्युएशन आहे. दोन एकरमध्ये त्यांनी पाचशे झाडं लावली आहेत, जवळपास चार लाख रुपयांचं नुकसान होण्याची त्यांना भीती आहे. सरकारचे अधिकारी, प्रशासनाचे अधिकारी पंचनामे करतायत का नाही करतायत, कुणाला किती विचारलं जात आहे, कुणाच्या सह्या घेतल्या जातात, अनेक गोष्टींबद्दल सरकार इथल्या शेतकऱ्यांना शंका आहे. शेतकरी धडाधड बोलतायत. एका शेतकऱ्याने सांगितलं की सरकारकडं काय कुंभमेळा करायला पैसे, पण शेतकऱ्याला द्यायला पैसे नाहीत. त्यामुळं ह्या ज्या प्रतिक्रिया ह्या कुठल्याही महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकाच्या पोटा पोटात गोळा आणणार आहे. अर्थात कुंभमेळा व्हावा का तर व्हावा, पण इथल्या शेतकऱ्याला सुद्धा न्याय मिळावा अशी त्यांची भावना होती. मोसंबीचं तुम्ही सगळं जर बघितलं तर सरकारला तातडीची मदतीची गरज आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. कॅमेरामॅन गोपाळ हरणेसोबत मी आतिक, बीड.
पुढं साहेब.